हो हो इकडे बघ राधू,
काय करा ठीक आहे होय ते सलाईन घडीवर राहू दे,
गप ना. नाही ती
राधू इकडे
काढा घडीवर
काढली काढली
बघ.
काढा
नाही लावायची नाही.
हो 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 बाबे आलाय तुला
पिवळी लावली आता, पांढरी काढली.
ए तो तू बाहेर काढली बाजूला काढलं
बघायला.
पिवळीने नाही का ते पांढरी ती भारीतली ना म्हणून दुखतंय.
इकडे बघ.
जायचं की नाही राधू नाही दुख. काढली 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 ना काढली काढली.
हो हो ही आली, हो ही आली.
चल बाहेर हिंडू तिला थोडं.
सारखं काढून पण दुखतंय बरं आता.
तुला कोणी आणलं ग?
तुझा हाल होतात ना.
आता दुखत आहे का?
उठ उठ उठव तिला, उठव, उठ उठ आता उठ उठ.
ते मोबाईल मध्ये बघ, इकडे बघ, इकडे बघ,
अरे हाताला धरू नको, ते हाताला धरू
गप ना, हात दुखतोय तुझा.
इकडे बघ.
गप गप बस.
नको, चल तिला बाहेर हिंडू.
चला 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 चला, काढलं काढलं, चला.
काढलं, चल
दुर्गा सर
ए माटून घे, तू बस इथं.
प्यायला तिला
दर पाणी इकडे बघा.
ओरडू नको आता.
समध्यांची झोप मोड केली तू. नुसतं वरडते, नुसतं वरडते.
पाच वाजल्यापासून ओरडते, तुम्ही तर आता उठलाय.
हा पाच वाजल्यापासून वरडते,
ते बाहेरातले सरांना आले की मोठ्या मोठ्यांच ओरडते.
नुसतं चुनचुन होते. तसली सलाईन लावलं की वरडते.
किती नादी लावले ते नादीच लागत नाही. आता दुखायचं राहायचं म्हणलं, तुला नीट व्हायचं म्हणलं, थोडं सहन करावं लागेल ना. छोटीच बाटली ना बाळा, दोनदा बंद केली, आतापर्यंत संपल्या.
काय होतंय मला सांग, काय होतंय, काय होतंय?
सुजलंय ना मग काय
हात दुखतोय का? दाखव कुठं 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 शिक. आ
हाताने दुखून घेतलं वरडून वरडून.
पोटात आता तू रडते तास तास ओरडल्यावर काय होईल? पोटात दुखत नाही तर काय होईल? हा
राहिलं होतं का नाही रात्री दुखायचं? हां
आज हाय डुरग्या मावला खेळवते.
दुर्गा माझ्या
डुरग्या माव पण हो का इथं झोपलाय. उठलं मग सरळ तिकडंच पळतोय, डायरेक्टच इकडं रूमकडंच पळतोय.
ओरडू नको म्हणते तरी ओरडते. हाताने दुखणं आलं का नाही पोटात?
झोप, चल चल इथं माया मांडव, चल लवकर.
झोप आता काढलंय.
आता काढलंय ना आतमध्ये नाही, इथं माया मांडव चल.
नाही जायचं.
आतमध्ये कशाला? ये ओको ओम पण झोपलाय. ओके तो ओम आहे, ओम पशी.
हात खाली ठेव. हात वर घेतलं सुचतोय हात.
तिला घे, तिला घे, तर तिला घे.
डॉक्टरने सांगितलं ना हात खाली ठेवायचा नाही तर सूज येते हाताला, माहिती आहे ना? ठेव खाली हात, ठेव हात खाली, ठेव. हा गार लागत इकडे
ए राधा झोपली बघा इकडं, लय रडली राधा.
दुर्गा इकडे.
बघितले आमचे, बघितलं आता शांत झोपली, बाहेर आणली.
ती तशीच करते. ते बाटली भारीतली लावली ना रडते गाव मग.
अगं ते पावर बघ औषध असेल, झणझणत असेल तिच्या हातात तरी मग असेल.
हा रोज अशी करते, घरी जायचं घरी जायचं रडते म्हणते.
हम्म तसंच करते ती.
दुसरी मोठी बाटली नाही काय होत तिला, त्याच बाटलीला अशी करते.
तू तिकडं तू तू डुग्या डुग्या तर तिकडे गेलाय.
तरी बळच नादी लावली होती तिला. जाऊ दे.
तो रडायला.
होय हो, तरी बळच नादी लावली होती, लय वेळ झालं तर रडत होती. तुम्ही तर परत आलता.
मी उठून आलती की.
ती झोपीचं औषध पाजल्यावर झोपली ती.
तिला रात्री किती रडत होती ती,
ते नाही हे सलाईनीचं सांगते तुम्हाला.
ती ते दुर्ग्याचं
किती रडत होती तू, काय झालं?
ते सांगतो दुर्गाचं, तू सांगतोय, तू सांगतोय.
ते सिस्टरीने दुर्ग्याचं औषध पाजलंय तिला.
दुर्गाचं तुम्ही काय बोलताय?
पोरगी उठली का चालायला लागली तिकडं डायरेक्ट.
दुर्ग्याला झोपीचं औषध पाजलंय तेव्हा ती
झोपेचं म्हणा की.
किती
झोपलंय.
धर पॅन्ट घाल,
रडत होती ती,
हो का हो का हो का आले आले, हिचं काय खरं नाही.
पॅन्ट घाल धर.
आत्या नाही म्हणून रडत होती आत्याला बघून. आत्या कुठे?
आत्या गेली घरी त्यांच्या. आत्याच्या नवऱ्याने नेलं मोराला कुठं.
तेच ना, आत्यासाठी रडत होती ती. कसली
ताई गेली म्हणून रडायला लागली.
झोपली चांगली.
हम्म झोपली लगेच. मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे तुम्हाला सांगतो आता किती वाजल्यात बघा, सात वाजून एकोणीस मिनिटं झाल्यात.
काय दुर्गा? हो का?
आणि ओमला असं वरती टाकलंय, इथं आई बसलेली, तिकडं राधू आतमध्ये, राधूला पण कशी तरी झोपवली आता. आणि इकडं दुर्गा मावसाठी प्रियंकाने पोहे आणलेत. केवढ्याच आणले ग?
वीस रुपयाचं.
वीस रुपयाचं.
तिला दमच निघत नव्हता, खायासाठी रडत होते, कौतिक करत होती दीदीकडे जायचं नुसतं.
ए डोगे माव, हा नुसतं तिकडं पळती, दिदीकडं पळती या.
आणि तिथनं घेतलं बरं का पोहे, हे तर येऊस तर दोन तीन घास खाल्ला हाताने पार.
होय खाते खाते.
तिने का हक्क लागून रस्त्याने चालू केलं
आणि विषय काय माहिती आहे का, झोपेतनं उठल्यावर तिथनं डायरेक्ट तिकडंच पळते या, दिदीकडं पळते तिला कोण.
दीदीकडे जायचं म्हणून. तिथं गेलं की गप बसते.
आणि इथं बाहेर झोपलं बरं का मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, असं मच्छर चावलेत मला.
हा हा का डोळ्याला
हो का, हिथं चावलाय, हिथं चावलाय, हिथं चावलाय, हिथं चावलाय, हो का इथं हाताला चावल्यात.
लेकरांसाठी काय पण करा.
म्हणजे तुम्हाला सांगतो, लग्न झाल्यापासून बायकोनं सुद्धा एवढं मुख घेतलं नव्हतं, पण तुम्हाला सांगतो एवढं मच्छरने मला मुख घेऊन गेले तर.
काय बी रान नको बोलत जाऊ, काय म्हणते माणसं.
मग काय, एवढंच बायकोनं मुख घेतलं असतं तर सहा सहा तरी लेकर झाले असते. तुम्हाला सांगतो,
फालतू कोण कसं काय बोलावं.
जे आहे तेच बोलतोय.
मग काय मुक्याचं दातचं काय त्यात पण हे.
मग बायकोने अजून एवढं घेतलं नाही, पण मच्छराने बघ ना, बायको तो घेतलं का कधी? इकडं बघा, हिथं घेतला, हिथं घेतला, हिथं घेतला, हिथं घेतला, इकडं घेतला, हिथं घेतला, बघा हाताला घेतलेत. एवढं मच्छर मुख घेऊन गेल्यात, म्हणजे चावून गेल्यात.
तर थोडं पडायला झोपाय बरोबर हे असलं हे ना
ह्या ह्याच्या इथं तुम्हाला सांगतो, ह्याला बाकड्यामुळं मच्छर हे झालं.
या बाकड मग खाली मच्छर असते.
मग तीच ना, एवढा बायकोने जीव लावला असता तर तुम्हाला सांगतो नुसतं सुद्धा ए ए ए तर काय तुम्हाला सांगतो.
गप्पा आहो, काय करताय ते एक एकाचं बघूस तर हे होतंय, एकाला झोपवलं की एक रडतंय.
डुगे माव, अ डुगे माव, अ डुगे माव, अ डुगे माव माझा बघितलं का?
तर तसंच राहते, तसंच राहते त्यात.
ए ऐ चुंडी चुंडी दाखव ग तिची, चुंडी दाखव ग तिची, असं माग सारून.
तसंच माझा सांडव त्यात सांडव.
हो का चुंडी.
बघितलं
हाताने दाखवत जाऊ नका कमेंट येत, त्याच्यामुळे लेकर खराब होत.
जा बस.
विचारा हाताने हाताने दाखवायचं,
काय करताना दाखवायचं ना,
जेवताना दाखवायचं असतं लेकर काय
लगेच शब्द बदलला.
हाताने जेवताना एकच झालं.
अयो हे मच्छर लय चावल्यात आता मला, तर काय तुम्हाला सांग.
जाऊ
आता जायचंय घरी.
राजूला बळच झोपवले दम टाकून थापटून.
आता प्रियंका मी पोराला घेऊन घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, माघार येतो,
मी धुते एकच हात राहू दे असू दे आता.
मग आईला घेऊन जातो.
ते पोरगी उठलं की मम्मी मम्मी करते, रडते, तिला बळच झोपवले.
आई घरी जाऊन स्वयंपाक करेल. तू थांब येतच, तू थांब येतच.
काय सगळं आवरलं, फक्त स्वयंपाकच करायचा आहे. धुणं धुणं काल सगळं धुतलं या.
लेकरांसाठी दिवस बघितलं काय आलं तर.
हेच की लेकरं हे आंघोळ्या घालून तू आंघोळ करून
ह्यालाच घेऊन जा ओमला, त्यालाच घेऊन इकडे.
इकडे इकडे तिला माहीत झालंय तिथं राधा आहे आतमध्ये, सारखी तिकडेच पळते. बघितलं का? चल इकडे इकडे, तक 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 चालले
आणली तरी रडते.
असं जरा दोनदा पल्ली बरं कधी
चालले.
ओ my dear wife, तुम हो मेरी लाइफ.
इकडे येऊ नको, इकडे येऊ नको, इकडे येऊ नको. ऐ हिला माहित आहे इथं
त्याला लय पाय सुटला बाहेर.
राधू ॲडमिट हे माहिती आहे इथं,
चल चल बाहेर.
इथंच येते सारखं. उचल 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 उचल
काय नाही आलं तरी येते.
उचल. चला आता आम्ही घरी निघालोय. आता ह्या राधूची इथं फाईल आहे हे पूर्ण अशी. राधू आता शांत झोपले. इकडे बा. तर आता दुर्गा माऊ मी ओम चाललोय, आहे तर थांबल, जमतं थांबतो, येतो आम्ही.
हिला सोड घरी, तू आंघोळ कर, नाश्ता कर,
जेव आणि ये. चला उठली तर डॉक्टरला सांग फक्त ह्या हाताने त्या हाताला सलाईन लावाय, हात दुखतोय, बाकी काय नाही. येतो लगेच.
डॉक्टर कुठलं लावायला ते ही सांग
हिला सोडून परत तुला घेऊन जातो.
आणि त्याची पावती वाढायची मग पावती वाढायची त्याची पावती वाढायची.
चला
मला घेऊन जायचं.
त्याचा हिशोब, हा त्याचा हिशोब आपल्याला नंतर
जातो आता.
हा जा.
ते पण ते जबरदस्त आहे.
हा चला, घातले चप्पल.
होय रे
आणि महाराजे उठले झोपेत ना आता. बघितलं चप्पल.
होय सोमा, हिला कशाला आणलं पण राहते हिला घरी, मी थांबते, तू ये माघारी.
आ का ती मम्मी मम्मी करेन की. बरं मी येतो तवर ही स्वयंपाक करेन, परत तुला सोडतो घरी, तू फ्रेश हो, मग ही तिथं थांबल.
नाही राहते मी तोंडात पाहिजे.
बघू आम्ही माघारी तर येतो. चल घेतो चल. तर चला मित्रांनो आम्ही निघालो आता घरी.
हे हेल्पट कर हिचं हो, हिला राहू दे, धुणं पाणी भाकरी चालू करूस तर.
हा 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 फायनली घरी आलो मित्रांनो. आणि इकडं बघा आता इकडं तर मामा झोपल्या.
टाकी सोड, पाणी ठेवते तापाय.
तर जेवला का रात्री?
रात्री जेवलो.
जेवला एकटंच घरी करम तर होतं का?
हा, एकटाच होतो घरी रात्री.
काल एरबळ होतं की दवाखान्यात,
होय दवाखान्यात आलता का काय?
काल गेलो होतो की दवाखान्यात.
एरबळ होता.
होय मामाला घरी थांबवलंय, घरी असतं तर.
आंघोळ करून बसला.
काय?
नाही, कॉलगेट लावून बसू.
थांब आता, उरकू दे दुर्गा, आपली दीदी उठल तिकडं.
बरं ठीक आहे, पटपट उरकतो इथलं, आंघोळ्या वगैरे करतो, फ्रेश होतो आणि पुन्हा राधूकडे जातो.
हीच किरकिर करते ह्याला, ह्याच्यामुळं दोन तास जातात उरकायला.
ए डुगा माव डुगा माव, इकडे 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 बघ. ए तोक तोक तोक, ए चल चल घरात घरात चल. तू काय केलं, काय काय तरी खोड करून आली तू, असं मम्मीने सांगितलं मला. दुधाचा काला सांडून आली ना खाऊन खाऊन. होय ग, ए इकडं कुठं इकडं कुठं इकडं कुठं? हे बघितलं बघितलं, हे नाटकं कशी चालू आहेत, कशी नाटकं चालू आहेत. हा दवाखान्यात गेलं की समजा अख्ख्या दवाखान्यात येडा घालीन, रातभर रडन लागा. ते डॉक्टर लोक वैतागले हिला. हं? डॉक्टर लोकांनी ऑटोमॅटिकच तुम्हाला सांगतो टोपणात औषध आणलं हिला प्यायला. म्हणले ही पाजत आहे. म्हणलं कशाचं पाजा तर तुम्ही म्हणलं आम्ही पाजलं तर ही झोपी गेली आणि लगेच उठली. डॉक्टर म्हणलं का माझ्या औषधासुद्धा हिला फरक पडा नाही. म्हणलं कसलं आहे? म्हणलं झोपेचं औषध होतं. परत दुसरं गुलाबी आणलं, पाजलं तरी झोपा नाही. परत तिसरं आणून पाजलं, पहाटे चारला उठली. आम्ही तर घाबरलो, म्हणलं उठत नाही काय की दोन दिवस. म्हणलं प्रियंका लागली घाबराय. प्रियंका म्हणले होय होय मॅडम, ही ही तर व्हायचं नाही ना हिला काय उठायची तर <clears throat> वेळेला ना. ते मॅडम म्हणले हा उठते, अहो नका टेन्शन. अहो पहाटच उठली, समजा दवाखाना येडा घालते, हिचं काय खरं नाही. बघितलं हो का.